दादा, काय सांगाल? आज समिती आलेली होती आपल्या इथे, तर समितीने काय कारवाई केली?
बरं, सर्वप्रथम आम्ही 29/9/2025 रोजी ग्रामपंचायतकडे RTIचा आम्ही दाखल केला RTI, माहितीचा अधिकार टाकला. त्यानंतर आम्ही त्यांनी पहिल्या याच्यामध्ये त्यांना आम्हाला अपूर्ण पानं दिले, 150 किंवा जवळपास पानं दिले. त्यानंतर 350 पानं आमच्याकडे त्यांच्याकडे बाकी होती. त्यानंतर आम्ही दुसरी अपील केली एका महिन्याने परत. त्या दुसऱ्या अपीलमध्ये त्यांनी BDO साहेबांनी त्यांना हे दिलं की तुम्ही ते दुसरे उर्वरित जे पाने त्यांना द्या आम्हाला. आणि त्यात पण त्यांनी कुठले आम्हाला ते उर्वरित पानं दिले नाही. आणि तिसऱ्या अपीलमध्ये आम्ही परत तिसरी अपील केली. तिसऱ्या अपीलमध्ये त्यांना सांगितलं की जे उर्वरित पानं आहे त्यांच्याकडनं खर्च घेऊन, जे झेरॉक्सचे आहेत तो खर्च घेऊन त्यांना ते उर्वरित डॉक्युमेंट जे आहेत, बिलं वगैरे जे ठराव आहेत ते त्यांना द्या. त्यांनी तिसऱ्याही याच्यामध्ये आम्हाला कुठले डॉक्युमेंट दिले नाही. आणि नंतर सगळ्यात शेवटी आम्हाला आता 29/12 रोजी त्यांनी त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करायला त्यांनी आम्हाला एक लेटर दिलं आहे की आम्ही ह्या या तारखेनुसार 2 दिवसाची तारीख दिली त्यांना 29/12ची. 29/12पर्यंत त्यांनी जर डॉक्युमेंट नाही दिले तर त्यांच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करू असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं होतं. लेखी अर्ज त्यांनी आम्हाला दिलेला आहे आणि त्यांनी ग्रामसेवकांनी आम्हाला म्हणजे ग्रामसेवकांनी लिहून दिलं आहे, पण तरी अजून त्यांच्यावर कुठलीच कायदेशीर कारवाई त्यांनी केलेली नाही. त्यानंतर आम्ही एक मागणी केली स्वतःहून, RTIनुसार आमच्याकडे डॉक्युमेंट अवेलेबल होते, ऑनलाईन जे आम्ही होते ते प्रिंट काढून आम्ही त्यांच्याकडे ऑनलाईन म्हणजे एक समिती गठन करायची मागणी केली. तर ती समिती आज गावात आली, पण त्या समितीमध्ये फक्त दोनच अधिकारी आले. 7 ते 8 लोकांची, 8 लोकांची समिती होती, त्यात फक्त दोनच अधिकारी आले, KP काडे आणि YV काडे, दोनच अधिकारी ते फक्त इथे आले. आणि त्यानंतर म्हणजे आज त्यांनी पूर्ण जे आम्ही जे 22-23 मुद्दे आमचे मांडलेले होते की त्या आम्हाला असं वाटत होतं की त्या मुद्द्यांमध्ये भ्रष्टाचार आहे, तर त्यांनी पूर्ण सखोल चौकशी न करता ती समिती आता आज परत गेली. त्यांनी आम्हाला परत पुढची तारीख ते आज देणार आहेत ते. आणि उर्वरित जे अधिकारी आहे, आमची अशी मागणी की उर्वरित जे अधिकारी इथे गैरहजर होते त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी.
रोल.
आज जी समिती होती आलेली त्यात फक्त दोनच अधिकारी आले होते, KP काडे आणि YV काडे. यांनी फक्त कोणतेही कारण म्हणजे त्यांच्याकडे व्हॅलिड कारण नव्हतं, त्यांनी फक्त एक कारण द्या उत्तर दिलं आहे आणि आमचे जे आहे ते पुढे ढकलले, कार्यक्रम पुढे ढकलला त्यांनी. सदरील जे समितीमध्ये सदरील जे गैरहजर जे सदस्य होते ते त्यांच्यावर आम्हाला साहेबांनी सांगितलं, लिहून दिलं आहे की यांच्यावर आम्ही शिस्तभंगाची कारवाई करू. पण जर येत्या 2 दिवसामध्ये त्यांनी आजची आम्हाला तारीख दिली संध्याकाळी 4 वाजेपर्यंत की आम्ही आज संध्याकाळी 4 वाजेपर्यंत त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करू. जर त्यांनी आज कारवाई नाही केली ते येत्या 2 दिवसामध्ये माझं संपूर्ण गाव, युवक आणि महिला आम्ही पंचायत समितीसमोर आंदोलन करू.